अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजपासून सुरू होतोय बुध ग्रहाचा उदय. मेष मिथुनसह या 6 राशींच्या जीवनावर ग्रहण लागणार, मोठा आर्थिक फटका बसणार. आजपासून 6 राशीच्या लोकांच्या आयुष्यात वाईट दिवस सुरू होऊ शकतात. मीन राशी. बुधाचा उदय या लोकांना आर्थिक नुकसानसह अनेक त्रास देऊ शकतो. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला ग्रहाचा राजा म्हटलं जातं. बुध ग्रह हा बुद्धी, व्यापार, संवाद, शिक्षण आणि वाणीचा कारक आहे. बुध ग्रह मीन राशीत असतं या स्थितीत या 6 लोकांसाठी 24 मीन मीन राशीत अस्त असणाऱ्या बुध ग्रहाचा उदय होणार आहे. बुधाचा उदय मेषपासून ते मीन राशीपर्यंत प्रत्येक राशीच्या लोकांवर शुभ, अशुभ प्रभाव टाकतो. यामध्ये 6 राशी अशा आहेत ज्यांच्यासाठी बुधाचा उदय हा त्यांच्या आयुष्यात अडचणी निर्माण करणार आहे. बुधाच्या उदयाने कोणत्या राशीवर परिणाम होऊ शकतो हे जाणून घेऊया. बुध ग्रहाचा नकारात्मक प्रभाव. पहिली राशी आहे मेष रास. बुध ग्रहाच्या वारीमुळे मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू शकते. या राशीच्या लोकांना मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. तसेच चुकीदारडी पदर करण्याची गरज भासू शकते. या दरम्यान तुमच्या खर्चातही वाढ होणार आहे. यावेळी तुमची आर्थिक परिस्थिती सुरळीत चालण्यासाठी तुम्ही केलेले प्रत्येक प्रयत्न देखील अयशस्वी होताना दिसतील. गुंतवणुकीतून आर्थिक नुकसान होईल. दुसरी राशी आहे मिथुन रास. बुध ग्रहाच्या उदयामुळे मिथुन राशीच्या लोकांचे मोठे नुकसान होऊ शकते. पैशांमध्ये गडबड होऊ शकते. यामुळे कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. पैशाचा जोखीम तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील आणि त्या हाताळण्यात तुम्ही अपयशी ठरू शकता. तिसरी राशी आहे तूळ रास. बुध ग्रहाचा उदय झाल्यामुळे तुमच्या खर्चात वाढ होईल. त्यामुळे यावेळी बजेट सांभाळा, जेणेकरून आर्थिक बाबी नियंत्रणात राहतील. ताणतणावाचा सामना करावा लागू शकतो. अनावश्यक वस्तू खरेदी करू नका. ध्यान करा, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. चौथी राशी आहे वृश्चिक राशी.
बुधाच्या उदयामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना अनेक त्रास होऊ शकतात.
ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला हा ग्रहाचा उदय बुध ग्रह हा यामुळे संवाद, शिक्षण आणि वाढीचा कारक बुध ग्रह मीन राशीत या आज सकाळी 10 वाजून 23 मिनिटांनी मीन राशीत अस्त होणाऱ्या बुध ग्रहाचा उदय होणार आहे.
तुमचे विचार आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा. याशिवाय तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल. अचानक आलेल्या या समस्येमुळे तुम्हाला मोठ्या अडचणी येऊ शकतात. तुम्हाला विनाकारण प्रवासही करावा लागू शकतो. पाचवी राशी आहे धनुराशी. बुधाच्या उदयामुळे धनुराशीच्या लोकांच्या जीवनात अडचणी वाढतील.
बुधाचा उदय मेष पासून थेट मीन राशीवर होतो. प्रत्येक राशीचा लोकांवर शुभ अशुभ प्रभाव टाकतो.
अनियंत्रित खर्च तुम्हाला खूप त्रास देतील. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत मोठे चढउतार होऊ शकतात.
यामध्ये 6 राशी अशा आहेत ज्यांच्यासाठी बुधाचा उदय हा त्यांच्या अडचणी निर्माण करणार आहे.
काही गोष्टींमध्ये तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवणं कठीण होऊ शकतं.
बुधाच्या उदयाने कोणत्या राशीवर परिणाम होऊ शकतात हे जाणून घेऊया.
वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. या माहितीचा आम्ही कोणताही दावा करत नाही.
बुधग्रहाचा नकारात्मक प्रभाव.
श्री स्वामी समर्थ.
पहिली राशी आहे मेष रास.
जय जय स्वामी समर्थ.
बुधग्रहा.